अहो लय भारी, लय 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 भारी.
चालायच नाही. रेडी? तळ्यात म्हणजे मळ्यात. करू सुरुवात. एकदा आवाज द्या, गणपती बाप्पा. चलो रेडी? साईराम. करू सुरुवात माऊली. रेडी? तळ्यात, यस, मळ्यात. वहिनी ते खाली सोडा, किती घाण दिसते. नका धरू, शी कशाला धरलंय, किती घाण वाटते ते. त्यांना का ग्लासात ग्लास ते आहेत त्या. रेडी? साईराम. तळ्यात मळ्यात, बरोबर? तळ्यात
आली पायात, रस्सी पायात आली होती.
पायाखालीच आहे, त्याच्या वरून उडी मारायची, हाच गेम आहे.
पायात आली पायात.
पायात आली. रेडी वहिनी? तरी पण या जाणार आहेत, लक्ष ठेवा. रेडी वहिनी? तळ्यात. अशाच कडकडनं जावा. या इकडं वा, सारखा छोट्या वहिनीकडे. Yes yes yes. कुठनं आलात आपण?
सुसगाव.
सुसगावरनं आलात. हे कुठं आहेत?
3 किलोमीटर लांब. 5, सॉरी.
अहो हे कुठं आहेत तुमचे? ह्यांना मिस्टर विचारलं म्हणे 3 किलोमीटर लांब आहेत.
ते पण घरीच आहे.
अच्छा, घरीच आहेत. रेडी वहिनी? या दोघींकडे लक्ष ठेवा, दोघी आउट होणार आहेत. मळ्यात. रेडी? हा, असू दे असू दे. तळ्यात, बरोबर वहिनी? करू सुरुवात. तळ्यात. या, सावकाश सावकाश. रेडी? मळ्यात, तळ्यात. वहिनी, समजा ती गाडी तुम्हाला मिळाली तर पहिला फोन कोणाला करणार?
आईला करणार आहे, कारण मी म्हटलंय मला गाडी मिळाली तर मम्मी तुला गाडी देणार आहे.
वाव. मग एक काम करा ना, विकत घेऊन द्या ना.
देणारच आहे, दिलेली आधी, पण आताची तिच्या एजनुसार आहे ना ही गाडी परफेक्ट आहे.
का मग मला सांगता, मी दत्ताला सांगून घरी सोडून येतो गाडी तुमच्या.
पर्वतीला राहते.
पर्वतीला राहते. पक्या जाताना तू घेऊन जा. लक्ष द्या बरं का यांच्याकडे. वहिनी, कधी लग्न झालं?
2016.
आणि त्यांचं
काय
त्यांचं त्यांचं माहित नाही.
कोणाचं त्यांचं
इतक्या वेळ ओळख करून घेतली नाही का?
नाही, फक्त अशीच ओळख झाली. तो
तोंड ओळख झाली. कसं झालं लग्न?
लव्ह मॅरेज
बाई, कुठं ओळख झाली होती?
जिममध्ये
मॅडम, कुठल्या अँगलला वाटतात ह्या जिमला जातात म्हणून? जातात का? बरं बरं. रेसलिंगमध्ये आहेत का? बरं. हां. आणि ते काय करतात सर?
फिटनेस ट्रेनर
वा वा वा. थोडं लांबच उभं राहत. हां बरं. पहिलं प्रपोज कोणी केलं?
त्यांनीच केलं.
त्यांनी. काय म्हणले सोनूचे बाप्पा?
नाही नाही, लग्नाचंच डायरेक्ट प्रपोज झालं.
किती वर्ष झाले या गोष्टीला?
झाले 9 वर्ष.
काय प्रगती?
एक मूल आहे 8 वर्षाचं.
मी यांना विचारलं 8 वर्षात काय प्रगती केली, म्हणे एक मुलं आहे. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक.
शुभेच्छा.
अहो त्या गोष्टीला कोणी शुभेच्छा देत असतात का? सरळ सरळ बिचारी शुभेच्छा द्यायला लागली हो. आणि सांभाळायचं कोणी झालेलं असू द्या, पण तुम्ही आउट होणार आहेत आता. रेडी? मळ्यात बरोबर, तळ्यात सर आलेत ना इकडे.
आलेत ना.
रेडी? तळ्यात 1 2 3, तिकडे तिकडे तिकडे. हा रेडी? मळ्यात मळ्यात. थोडं ढकललं असतं तर तिथं काय सेल्फी घ्यायला गेलो असतो.
थांबलेत सर.
हा का? रेडी? तळ्यात. वहिनी सावकाश उड्या मारत फळ्या हालतात आहे. रेडी? तळ्यात.
मारलेच नाही.
मी काही म्हणलंच नाही ना. हे लय माणसाचं सारखं इकडं. अहो यांच्या नादी लागण्यात अर्थ नाही. अहो वहिनी इकडे कबशी इकडे हो, हे तर घ्या, तुमच्यामुळे तिकडे गेल्यात त्या. तुम्ही इथं होते ना?
नाही, तिकडंच होते.
तिकडे होते, या इथं पुढं. हा रेडी का? मळ्यात तळ्यात. तुम्ही कुठनं आले म्हणले?
बोरली वाघ्यावाडी.
सुसवर्ण म्हणले ना?
हा. पाशा.
मग सुस म्हणले, आता वेगळंच सांगितलं, पाषाण सांगितलं होतं.
सांगितलं तर.
रेडी का? तुम्हाला जर गाडी मिळेल तर पहिला फोन कोणाला करणार? गाडी पाहिजे का? गाडी तिकडे आहे का माझ्या आई? गाडी पाहिजे का? कुछ ना कहो चुप ही रहो. रेडी? मळ्यात तळ्यात बरोबर, तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. गेले जावा कड कड ना. यांना ओळखलं मग अशा? याच ते आहेत ना. आंखों ही आंखों में इशारा हो गया. तळ्यात कुठे आहे? ए थांब, दिले बंद कर. तळ्यात कुठे आहे?
पुढे.
मळ्यात,
माग आहे.
खळ्यात,
काय?
खळ्यात. ह्यांना घालवायचं आता. रेडी? तळ्यात मळ्यात बरोबर, तळ्यात.
मी हसू बिचारे गरीब आहे हो. या या, असू दे. बस गेले इमानदारी, जाऊ द्या. चलो रेडी. साईराम. मळ्यात तळ्यात रेडी. तळ्यात. हॅरी पॉटर वहिनी आउट झालेले आहे. जाऊ द्या कडकडा ना सरका वहिनीकडं. येस. नाही वहिनी,
तुम्ही खूप कन्फ्यूज करता.
मग मी कुठं जाऊ वहिनी? मी का भंगारवाले पुढच्या घरी जा म्हणायला? त्यांनी मला मी यायच्या आधी पेमेंट जमा करून घेतलेलं असतंय. इकडे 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 इकडे. येस, आपण गप्पा मारूया. तुम्हाला शपथ आहे माझी, इथं गपचूप उभा राहा. हा, काय सांगाल आज? आज सचिन दादांचा वाढदिवस आहे. हा वहिनी, माहिती बोला.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सचिन दादांना.
बरं, कसं वाटतंय आज होम मिनिस्टर कार्यक्रम ठेवलाय?
खूप छान वाटते आणि तुम्हाला भेटले तर खूपच छान वाटते. मला जिंकायचं काय नाही, पण मी तुम्हाला बघायला आले ना.
मला बघायला आलते. इकडे कार्यक्रम पाहता माझा?
हो, बघते ना इन्स्टाला.
इन्स्टाला पाहता. मी आपली वरती दुसरी तिसरी भेट आहे I think. ह्याच्या आधी आपण दोनदा भेटलोय. जवळपास मला 6.5 लाख यूट्यूबला फॉलोअर्स आहेत, 40 करोड व्ह्युअरशिप आहे माझी. आणि इंस्टाग्रामला तर काय 9-9.5 मिलियन, म्हणजे फॉलोअर नाही, व्ह्युअर्स आहेत माझे तेवढे. येस. पण कसं वाटतो कार्यक्रम आमचा?
खूप छान वाटतं, म्हणूनच मी आले आज. वेळात वेळ काढून. मला दोन मुलं आहेत, त्यांना मी मावशीजवळ ठेवून आले.
मला म्हणले असते वहिनी, मग मी मुलं सांभाळायला आले असतो. इकडे कुठं राहता तुम्ही?
मी इकडं पाषाणला राहते, मावशीकडे आपलं.
मावशीच विसरले. कुठं राहते मावशी?
आंबेगावला राहते.
तिकडं सोडून तुम्ही इकडं आले. बाई, कसला नाद आहे माणसाला. रेडी. मळ्यात
आऊट करायचं नाही, मी तुमच्याशी बोलतीये आधी.
धमकी द्यायला लागली तो. बरं या माग. रेडी. हा हा, तळ्यात कुठं?
तळ पुढे आहे, मळ माग आहे, पण तुम्ही तिकडे जावा.
हे भांडकोदळे ह्या दोघींच्या नादी लागणार काय अर्थ नाही. दोघी पण भांडायच्या मूडमध्ये आल्या. ही बिचारी तेवढी गरीब वाटते बरं का. या वहिनी. यस. तळ्यात पुढं. हा थांबा, म्हणू दे की. हा तळ्यात. ओके. मळ्यात. तुम्ही उडी अशी मारताय, तुमने बुलाया मैं चली आई मैं निकल गई. दोन्ही पाय चेंज कर. ये इकडे आता. रेडी. तळ्यात. बरोबर. तळ्यात. द्रौपदी वस्त्रहरण कार्यक्रम आहे का?
त्यांना का आवडलं?
अहो पडलं.
पण ह्यांनी बॅलन्स बरोबर धरला बरं. जर अशी एखादी घेतली असती तिथं स्क्रीनवर गेली असती. सर का इकडे इकडे इकडे. हा मग गेले ना तुम्ही,
कुठे?
आऊट झाले ना तुम्ही?
नाही सर, हे जे आहे ना हे पदरामध्ये असं आलं.
हा का? रेडी? मळ्यात तळ्यात, बरोबर? मळ्यात तळ्यात. वहिनी जर हे रोज 2 तास केलं ना 2-3 किलोचा फरक पडेल. हो पडेल का नाही वहिनी? खरं जावं की हो काय म्हणताय? सरळ सरळ विचारे हो म्हणते. रेडी? तळ्यात
ना असं गडबड नका करू. एकतर आहे ना लक्ष इकडे तिकडे विचलित करताय, मध्येच काय तुमचं बोलणं आणि लक्ष हे मध्ये नसतं.
म्हणजे स्लो स्लो म्हणू का?
स्लो नाही, जिथे लक्ष असतं तुम्ही इकडे तिकडे बोलण्यात गुंतवता की बरोबर बाजी मारता. हुशारच आहे.
आमची आजी म्हणाली तूच भाजी मारणार. येस, तिनेच आता भाजी पण आणली आहे त्याला. रेडी? हा का स्लो म्हणतो? मळ्यात तळ्यात, पण उड्या मारताना छान दिसतात त्या वहिनी. रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं.
सांग बरं. म्हणले.
अगं माझी आई तू तोंडावर पडली म्हणून म्हणलं मी. ही इकडे वहिनी. येस, त्यांना धरू नका. हा ह्यांना घालू आता आपण दोघं मिळून. तळ्यात हे असलं नाही, उडी मारायची आहे. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. सके ग टाक पुढचं पाऊल. गेले ना
जाऊ का?
सोडवायला येऊ
इथपर्यंत आलात, आभारी.
वहिनी? हॅलो. हो काय नाही, काळजी घ्या. टाटा.
एवढंच होतं तर चार पावलं मागं का बोलवलं?
प्रेमाने बोलवलं ना, एवढं लांब गेलं किती वाट घाण वाटतंय. हो काळजी घ्या. असं इथं जवळ आल्यावर माणूस समोर समोर बोलतो ना.
याला प्रेम
बरं माझ्याकडनं तुम्हाला करा,
का काय
दिवाळीला घरी घेऊन लावा.
घेऊन जा, तुम्हीच घेऊन जा.
सह्याद्री वहिनी ऐका ना, ये ना लवकर. माझ्याकडून तुम्हाला एक बक्षीस. टाळ्या वाजू द्या सगळ्या.
तुम्हाला काही चुकीचं वाटलं? हेच द्यायचं होतं.
आय्या, खरंच तुमचे मनापासून आभार. बक्षीस दिलं म्हणून नाही, पण तुमच्याशी बोलणं आणि मन मोकळं झालं आणि खरंच खूप चांगलं वाटलं. आणि माझे मिस्टर आहेत ना, ते यूट्यूबला तुमचा कार्यक्रम लावतात.
बरं बरं, तुम्ही लावत जावं, त्यांनी लावून काय उपयोग नाहीये. त्यांना खेळ धोत्राचा नाही, खेळ पैठणीचा आहे.
तर माझी ड्युटीच अशी आहे की मी सकाळी 6ला जाते, घरी 9, 9:30 होतात.
काय करता आपण असं?
पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आहे. का घाबरले?
पोलीसमध्ये नाही येत ना,
त्याच्या अंडरच आहे.
त्याच्या अंडर आहे का? बरं, हा थांब ना, बीपी वाढायसारखं बोलू नका. आणि सर काय करतात?
ते सर इथे हे करतात, ते शेगाव कचेरी आहे ना, तिथे बिलिंगचं काम करतात.
वा वा वा, कसं वाटलं आज सचिन दादांनी कार्यक्रम ठेवलाय. येत्या काळात त्यांच्या नावासमोर आपल्याला नगरसेवक हे नाव लावायची जबाबदारी आपली सगळ्यांची आहे. इथे एखादा डान्सचा, लावण्याचा, ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम ठेवता आला असता, पण त्यांनी महिलांसाठी कार्यक्रम ठेवला. तुम्ही काय सांगाल?
खरं सांगू का, सचिन दादांना ते खूप चांगले आहेत, कारण मी बालपणापासून बघत आले आहे दादांना.
त्यांचं बालपण का तुमचं बालपण?
बालपण, कारण मी पाषाण गावातच जन्मलेली आहे. माझं माहेर सिंदखेड राजा आहे.
मी पुण्यात विश्रांतवाडीला.
माझे मिस्टर इथेच आहे. आणि दादा दरवेळेस म्हणजे आरोग्याचं तपासणी असू दे, छोटे मोठे कार्यक्रम, गोरगरिबांना ते खूप मदत.
इथे या, बस. आई ए पाण्यान बस, बसून बोलू, बस की, त्याला काय नाही. मुख्य कार्यक्रम तोच आहे आपला. हा, त्यांना नगरसेवक करायचं आपल्याला.
अहो ते ऑलरेडी नगरसेवकच झाले ते.
क्या बात आहे, टाळ्या वाजू द्या. यस यस, पाणी घ्या, पाणी घ्या. हा बिचारी दमली असेल उड्या मारून. केवढी आहे ती बिचारी?
70 किलो आहे हो, 70
अहो केवढी म्हणजे तसं नाही म्हणलं मी, शी मी मला काय करायचंय आहे का नाही? हा
बॉडी लँग्वेजची भाषा येते मला.
अहो मी असं हे चालतं ते सरळ केलं. येस, बस पाणी.
हो
ए दोन चहा सांग मला, यांना विदाऊट शुगर सांगा. ओके हां बरं, हां त्यांना नगरसेवक करायचं पुढे.
बरं, आता आणतीयस तर घेऊनच ये. दादा तर नगरसेवक झालेच आहेत. दादांनी नगरसेवक पद हे ऑलरेडी दिले आणि माझे वाक्य हे सुवर्ण अक्षरामध्ये लिहून आज घ्या आणि आजच्या तारखेला दादा नगरसेवक झाल्याशिवाय राहणारच.
क्या बात आहे, टाळ्या वाजूयात माऊली.
असंच सगळ्यांचं प्रेम गरजेचं आहे, कारण की आपला विचार करणारा आपला भाऊ म्हणजे चिंतामणी भाऊ, त्यांचे चिरंजीव म्हणजे सचिन भाऊ दळवी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त सगळे आलेत. माऊली, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मिळणं गरजेचं आहे. येत्या काळामध्ये कुणी काही जरी म्हटलं तर आपल्याला आदरणीय सचिन भाऊच्या पाठीशी उभं राहायचंय.
अहो 100% अहो रात्र जरी दादांनी आवाज दिला तरी ही बहीण दादाच्या मागेच राहणार.
क्या बात आहे. ह्यांचा नंबर लिहून घ्या, टपावर ह्यांना बसवा रिक्षाच्या. प्रचाराला प्रचाराला. हे बाटली घेऊन जा, बाटली घेऊन जावा. राहू द्या वहिनी, मध्ये आधी कामाला येईल.
येईल, असू दे, तुम्ही फार दमताय, असू दे.
शी ए, गप गे तू, काय पळते की नाही?
गोष्ट नाही केलं.
ते भाडकुदळीच आहे. असू द्या माझी आठवण म्हणून, असू द्या वहिनी, राहू द्या वहिनी. धर बाळा, तुला तू घरी घेऊन जा. चला, एक मुद्दा पार केलाय तशी. कुठं आलो होतो मी? इथं. हा हा, इकडेच होतो का? येस येस, आता आता आता. Yes, ready. तळ्यात पुढे, मळ्यात मागे. रेडी? तळ्यात, व्हेरी गुड, बरोबर. तळ्यात, चल रेडी. मळ्यात मळ्यात. हे तो हा एक चान्स. रेडी? तळ्यात. संपला की चान्स, बसून घ्या. एक दिला ना वहिनी, है ना?
होते मला.
सुतार ना तुम्ही?
हो, पण ट्राय करताय मला असं वाटलं म्हणून.
या ना या, तुम्हाला घेऊन ट्राय करतो, काय अडचण नाही. रेडी? मळ्यात, बरोबर. तळ्यात. वहिनी, याच्या आधी कुठं होते कार्यक्रमात? माझ्या पहिल्यांदाच आले ना, मला तुम्हाला भेटून छान वाटलं. रेडी? तळ्यात, बसून घ्या. किती खुश झाली बिचारी. आणि आता आपण होम मिनिस्टर खेळायला आणि या सगळ्यांना बक्षीस वाटायला स्टेजवरती बोलूयात. लाडकी स्नेह अभिनेत्री सर्वांची श्रुती मराठे यांच्यासाठी या जोरदार टाळ्यामध्ये. त्या सुद्धा खेळतील तुमच्याबरोबर Talyat malyat. घडी करून दे. धन्यवाद. त्या खेळायला आल्यात आपल्या बरोबर, आता त्या सुद्धा Talyat malyat आहेत.
म्हणून तोपर्यंत शेक केला आणि असा भेटत नाही शेक करायला.
हा ना, माझ्यासाठी बदाम शेक करा. मॅम, तुमचा मोबाईल मिळेल? येस. निखिल दादा, हे तुमच्या ताब्यात घ्या त्यांचं. या, तुम्हाला खेळ समजला? तुम्ही जिंकले तर तुम्हाला पैठणी साडी. ओके, करायची सुरुवात. शूटवाले रेडी आहे सगळे? थोडं पलीकडे सारखा. घरी गेले गेले नवऱ्याला सांगा, वहिनी हात धुवू नका बरं का 4-5 दिवस आता. श्रुती मराठीला हात मिळवून आले तुम्ही, है ना? हे बघा, हे तळ्यात आहे, ओके, हे मळ्यात आहे. करू सुरुवात. मळ्यात. हॅलो, तसं नाही आहे.
साडीमध्ये एवढं नाही आता म्हणजे.
मग हे बघा ना, थोडं थोडं प्रयत्न करा ना. ओके, तळ्यात, बरोबर. ओके, मळ्यात, बरोबर. तळ्यात, पण एक गोष्ट आहे, मी डबल मला तिकडे होल्ड करायचं, बरोबर? तळ्यात. ए हुशार आहेत की तुम्ही, पाहिलंय त्यांना जजमेंट आले बरं का. हा रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. आई भवानी. बरं एक चान्स चला सेलिब्रिटी म्हणून. हा मळ्यात, बरोबर? मळ्यात. हा रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात.
कळतच नाही तळात बोलताय का मळ्यात बोलताय.
हे बघा ना, अख्ख्या गावाला कळलं.
मला नाही कळलं.
बरं पुन्हा एकदा, मी मारले की मारलं तरी पण चालतं काय? वाटलंच त्यांना घेऊ. वहिनी इकडे या, हिरोईनच्या बाजूला उभा करतो, इकडे या. येस लाईफ बना दूंगा. या इकडं या. मी काय भांडे घासायला जाऊ?
मी आउट झाले तर मी होणार बाहेर नाही जाणार हं.
जी शिप्यांत उचलायला तुम्हाला. हो सर काय इकडे लगेच येऊन उभारले. हे सगळे फॉलोअर आहेत तो युट्यूबला इंस्टाला पाहणार आहे. हा रेडी? मळ्यात, तळ्यात, बरोबर? तळ्यात गेल्या हो. हा रेडी? मळ्यात, मळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या, या सगळ्यांना भेटवस्तू देऊया. ये मेरा दिल प्यार का दीवाना दीवाना प्यार का.